सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
विहामांडवा ते इंदेगाव रस्त्यावरील डाव्या कालव्यावर उभारलेला पूल गुरुवारी तारीख 11 रात्री 8 वाजता कोसळला. यामुळे पुलाच्या मध्यभागी ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर अडकला. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. रात्री 8 वाजता ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर पुलावरून जात असताना पूल कोसळला. सध्या डाव्या कालव्याला पाणी सोडण्यात आल्याने ते दुथडी भरून वाहत आहे. या रस्त्यावर नेहमी शाळकरी मुलांची स्कूल बस नियमितपणे जात असल्याने मोठा धोका टळल्याचे नागरिक सांगत आहे. याबाबतीत पूल दुरुस्तीसाठी गेल्या अनेक दिवसापासून नागरिकांची मागणी होती. मात्र याकडे पूल बांधकाम विभागाने दुर्लक्ष केले. दरम्यान पूल कोसळल्याने या परिसरातील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. यासाठी दुसरा कोणताही मार्ग नसल्याने परिसराचा संपर्क तुटला आहे. या परिसरातील नागरिकांची दळणवळण विहामांडवा येथील बाजारपेठ असून दवाखान्यात येणारे रुग्ण, शाळकरी मुले, दूध व्यावसायिक व नागरिक सर्वांना पूल कोसळल्याने मोठा त्रास सहन करावा लागत आहे. दरम्यान हिंगणी येथील सरपंच यांनी Dakhani Swarajya न्यूज चॅनलशी बोलताना प्रतिक्रिया दिली की, आम्ही यापूर्वीही पुलाच्या दुरुस्तीची मागणी केली होती. मात्र याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष झाल्याने पूल कोसळला. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. आता तरी प्रशासनाने तातडीने पुलाची पुनर्बांधणी करून नागरिकांच्या सुरक्षेला प्राधान्य द्यावे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. तसेच विहामांडवा येथील माजी सरपंच संजय निंबाळकर यांनी दखनी स्वराज्यशी बोलताना सांगितले की, पाटबंधारे विभाग कार्यकारी अभियंता यांना वारंवार निवेदन दिले आहे. झालेले हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले आहे. या डाव्या कालव्यावरील प्रत्येक पुलाचे कामाचे ऑडिट करून बोगस काम करणाऱ्या गुत्तेदाराकडून झालेल्या नुकसानीचे पैसे वसूल करायला पाहिजे. दरम्यान प्रशासनाने लवकरात लवकर पुलाची दुरुस्ती करावी, अशी मागणीही त्यांनी यावेळी केली. सदर घटनेची माहिती मिळताच पैठण विधानसभा मतदारसंघातील आमदार विलासबापू भुमरे यांनी तत्परता दाखवत इंदेगाव विहामांडवा या प्रमुख मार्गातील कॅनल तत्काळ दुरुस्त करण्याचे निवेदन पाटबंधारे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना दिले. ऊसाचे भरलेला ट्रॅक्टर जात असताना हा पूल कोसळला. यामध्ये सुदैवाने जीवितहानी झाली नाही. मात्र या दुर्घटनेपासून बोध घेऊन शासनाने जायकवाडी धरणातून जाणाऱ्या डाव्या आणि उजव्या कालव्यावरील सर्व वाहतूक पुलांची दुरुस्ती करावी. त्यासाठी सर्व पुलांचे स्ट्रक्चरल ऑडिट करून योग्य त्या पद्धतीने दुरुस्तीचे प्रस्ताव वेळेत सादर करून नागरिकांच्या भविष्यातील वाहतुकीचा होणारा अडथळा वेळीच थांबवावे, अशी विनंती आमदार भुमरे यांनी केली आहे.
Dakhani Swarajya न्यूजसाठी शब्बीरभाई, विहामांडवा.
सर्व कालव्यावरील दळणवळणाचे जे पूल आहे याचं स्ट्रक्चर ऑडिट करून त्या ठिकाणी तात्काळ त्याची दुरुस्ती करणं गरजेचे आहे. आणि काल इंदेगाव विहामांडवा रस्त्यावरील जो पूल कोसळला तो तात्काळ त्या ठिकाणी काम सुरू करावं, ही आपल्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करतो.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.